नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, कवितेचं छान पोस्टर केलेलं, कवी विंदा करंदीकर यांचा फोटो, कवितेखाली विंदांची सही, कवितेवर नजर टाकली आणि लक्षात आलं की पुन्हा तोच मोठा घोटाळा कवीच्या नावाचा. चुकीचं नाव इतकं बिनधास्तपणे लोक कसं लिहू शकतात? आली एखादी कवितेची पोस्ट, ती आवडली की असे लोक पहिलं काम हे करतात की मूळ कवीचं नाव काढून आपापल्या ग्रुपवर पाठवतात. पुढे पुढे ती पोस्ट जात राहते. इतकी सुंदर कविता कोणाची असेल, चर्चा होत राहते. कारण मूळ कवीचं नाव काढून टाकण्याचं पाप आधीच कोणीतरी एकानं केलेलं असतं. दुसरा अतिशहाणा म्हणतो, अरे ही तर कविता अमक्या तमक्याची वाटते, या सुप्रसिद्ध कवीची वाटते. मग तो अतिहुशारीनं त्यावर दुसऱ्याच कवीचं नाव लिहितो आणि मग चुकांची मालिका फॉरवर्ड केली जाते, अग्रेषित केली जाते. तुम्ही म्हणाल, अहो आता तरी सांगा तुम्ही कोणत्या कवितेविषयी बोलताय? तर सांगते हां. कवितेचं शीर्षक आयुष्याला द्यावे उत्तर. तर ही कविता आहे आज ज्यांचा वाढदिवस म्हणजे 18 जुलै हा ज्यांचा वाढदिवस आहे ना, त्या युवा कवीची, नव्या पिढीचा अतिशय आवडता हा कवी आहे गुरु ठाकूर यांची ही कविता. म्हटलं आज या आपल्या लाडक्या कवीला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देऊया आणि त्यांच्या या कवितेचा आनंदही आपल्या मित्रमैत्रिणींना देऊयात. एका मुलाखतीत गुरु ठाकूर यांनी स्वतःच सांगितलं होतं की विंदांचं नाव माझ्या कवितेला लागलं हा माझ्या कवितेचा सन्मान समजतो. ही कविता बालभारतीच्या 7वीच्या पुस्तकात सुद्धा समाविष्ट केलेली आहे. आणि या कवितेचं काहींनी गाणं केलं तेव्हा या कवितेतल्या शब्दांमध्ये काही बदल केलेले आहेत. म्हणजे असे जगावे दुनियेमध्ये, हा जो बदल आहे ना दुनियेमध्ये, तर त्याऐवजी मूळ कवितेमध्ये असे शब्द आहेत की असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर. तर गाण्यासाठी काही बदल या कवितेत केले गेले असंही त्यांनी सांगितलं. हा सगळा किस्सा सांगताना गुरु ठाकूर यांनी असं म्हटलं की मी नम्रपणे सांगू इच्छितो की ही कविता मी लिहिली आहे आणि मग त्यांनी ही कविता स्वतः सादर केली होती.
नव्या पिढीचा हा लाडका कवी, मराठी चित्रपट संगीताच्या दुनियेतला आघाडीचा गीतकार गुरु ठाकूर ही कविता माझी आहे हे सांगताना कुठेही अहंकाराचा वारा त्यांच्या बोलण्यातून जाणवला नाही. त्यांच्या कवितेतल्या या ओळीच मला आत्ता सांगाव्याशा वाटत आहेत की पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. खरोखरी असंच विनम्र व्यक्तिमत्व म्हणजे गुरु ठाकूर. मित्रमैत्रिणींनो, चला तर आज या आपल्या सर्वांच्या आवडत्या कवीला वाढदिवसानिमित्त आभाळभर शुभेच्छा देऊयात आणि त्यांची अतिशय सकारात्मक संदेश देणारी, संकटांना सामना करण्यासाठी आत्मविश्वासाची ज्योत प्रज्वलित करणारी आणि आयुष्याला रोखठोक उत्तर देणारी ही सुंदर कविता मी सादर करणार आहे आणि ती मूळ स्वरूपात, म्हणजे जी ओरिजिनल कविता आहे ती आज मी सादर करणार आहे. ऐका हां. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर.